Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? मी आता विरांशकडे आलेली आहे. विरांश बघा सकाळी झोपलेला आहे. पावणे दहा दहा वाजता झोपलेला आहे तो. आता त्याच्याजवळ मी बसते, कारण का तो कधी हालेल काय सांगता येत नाही. आज आमची विरांशी झोप झाली. आता विरांश काय करतोय? नूडल्स खातो. नूडल्स काय खातो म्हणू तू? नूडल्स खातो. नूडल्स नूडल्स कसे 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 खातो? तोंडाला लाग का तोंडाला लाग, नीट खावा नीट खावा. हा नूडल्स खातो नूडल्स. विरांश मम्मानी काय केलंय? विरांश मम्मानी नूडल्स केले, नूडल्स केलेला. काय खेळतो म्हणू तू? बॉल बॉल खेळतो, बॉल बॉल खेळतो. बघा विरांश आमच्या झोप झाली. झोपला होता तो मगापासनं. किती वाजता झोपला होता विरांश आमचा? पावणे दहाच्या सुमारास झोपला असेल. आणि झोप उठून झोपून उठला कितीला? एक तासच झोपलेला. एक ते सव्वा तास जास्ती असतं. आणि बघ आता तो नूडल्स खातो, नूडल्स. कुठं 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 जायचं? इकडे ये. ए मम्मा काम करते तिकडे ये. ये मम्मा काम करते, ये लवकर. आपली मम्मा काम करते ना, काम करते ना, ऑफिस ऑफिस. ये लवकर ये राजा. हे बघ दोनच घास राहिलेत म्हणा. माऊ ये इकडं. हे माऊ आली आपली, ये लवकर. माऊ आली का बघ. ए माऊ ये का? ती माऊ आली, तेव्हा तेव्हा माऊ आली. तो इथे माऊ आली बघ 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 लवकर ये लवकर. हे बघ सोना, दोनच घास आले. पापा प्यायचे आपल्याला, पापा. सोना ए सोना ये लवकर. कोण खाणार आहे बघू बरं आता. दोन घास कोण खाणार आहे? दोन घास खात, दोन घास आता आमचे बघा आता. सोनं कसं खातो बघा आता. आता सोनं कसं खातं बघा आता. आमचे दोनच घास राहिले. ओ आरशात बघून, आरशात बघायचं विरांश कशा दिसतो ते. हो चला ये ये लवकर. तिथं औषध आहे, तिथं आपलं औषध आपण थोड्या वेळाने घ्यायचं असतं ना, एक वाजता औषध घ्यायचं असतं. चला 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 चला. काय पाहिजे तुला औषध? आत्ता नसतं औषध ना, थोड्या वेळाने एक वाजता एक वाजता एक वाजता. ये ये सोना. त्यात भाऊ बसलाय, भाऊ जाऊन बसलाय त्याच्यात, भाऊ बसलाय त्याच्यामध्ये म्हणून. या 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 या, चल चला चला लवकर या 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 या. विरांश कसे दिसतो बघा, विरांश कसे दिसतो बघा, बघा बघ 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 कसं दिसतो विरांश. ए विरांशे डोळे कुठे आहेत? डोळे कुठे आहेत विरांशे? विरांशे डोळे दाखवा, डोळे डोळे कुठे आहेत? आईज आईज हेअर कुठे? हेअर्स विरांशे हेअर्स कुठे आहेत? हेअर्स. आपलं गणपती कुठे आहे? मौनी आणलेलं गणपती कुठे? मौनी आणलेला गणपती दिसला का? हा ए, आ, आमच्या मौनी गणपती आणलेला आहे. हो हम्म. कसं कसं ओ अरे बापरे. मौनी काय काय आणलं तुला? गणपती बाप्पा कशी म्हणतो मंत्र? मंत्र कशी म्हणतो गणपती बाप्पा? बघायचे का आपल्याला? कसे मंत्र म्हणतो सोनू बघू आपण इथे. गणपती कसे मंत्र म्हणतो बघू. खाली पाडला बघू कसे मंत्र म्हणतोय. दे ना सोना बघू बघू आपण गणपती कशा मंत्र म्हणतो बघू ना. आता गणपतीच्या कशा करायचे माहिती आहे का? पोटावर असे असे दाबायचे पोटात. हो ना, चालू आहे काय गणपती बाप्पा? अरे अरे चालू केलं का नाही? बंद आहे बाबू. बाबू सूर्य कसे कसे म्हणतो बघ गणपती बघ. <laughs> कसे म्हणतो गणपती बाप्पा म्हटलं. अरे कसे कसे वाजवायचे रे त्याचं? थांब आपण. चला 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 सोना आणि इकडे बॉल चल. तेव्हा गणपती बाप्पा कसे बसलाय बघ इथे बघ. ते गणपती बाप्पा कसे बसलाय बघ. बघ ये म्हटलं कसं. अजून एक म्हटलं आहे की नाही? अजून एक म्हटलं कुठला म्हणतो बघू बघ गणपती बाप्पा. अजून एक मंत्र म्हणतो आता बघू बघ बघू बघ कुठला मंत्र आहे की सोना? अजून एक कसला मंत्र म्हणतो गणपती बाप्पा? ग अजून एक हे दाब बघ, दाबा दाबा. सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः.
चल एकच घास राहिलाय म्हणून चल बघ, चल आता एकच मनूच्या आता आम्ही चल आता मनुडी एवढं एकच घ्यायचं तर पापा प्यायचे ना आपल्याला. हां धरा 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 लवकर लवकर धरा. एवढं एवढं एकच घास आहे, एकच घास पापा प्यायचा आपल्याला. पडशील ना म्हणू. एवढं एक घास खा. मग तुला मी काय करणार, काय देणार आहे? औषध, औषध द्यायचे ना तुला. चला आ आ कसे जोर लावतं का, तोंडाला लागलंय ना ना ते घास.
हा, हाय विरांश.
अरे घाबरायचं नसतं ते, कॅट आहे ती, कॅट आहे.
Hi Viransh,
मणिमाऊ आहे.
How are you? How are you?
तू बोल काहीतरी, तू बोल, ये तू बोल.
मम्मा तू बोल, तू बोल, मम्मा बोल. विरांश,
ते आणि इकडे चल. चॉकलेट दे, चॉकलेट नाही खायचं तू.
ते बघ विरांश,
सोडत नाही बघ.
काय आणलं, काय आणलं विलांश आजीने काय?
Viransh, Viransh, how are you?
ए, डोळ्याला हात लावतो.
घे घे.
हे जे डोळे जास्त चमकतात ना, हां ते व्हाईट कलरचे डोळे नाही चमकत ना, हां ते नुसतं साधं सिम्पल आहे वाटतं.
ते छोट आहे,
हम्म.
पाडायचं नाही असं.
पाडू नको म्हणू.
हाय दादा, हाय मम्मा.
नणंद माझी येऊन गेली, आमचं जेवण बिवणं सगळे झाले आणि नणंद आत्ता गेलेली आहे घरी. आता छोटूला आता झोपायचं आहे, विरांशला फार मस्ती करायला लागलाय, फार मस्ती करतोय. मम्माला काही काम करू देत नाही, काय नाही, फार त्रास देते. बघा हे बघा, आता तुम्हाला दाखवू का, हे बघा कसं त्रास देतो बघा. हे बघा, ते बघा मम्माला त्याच्या फार त्रास द्यायला लागलाय. त्याला तर मी घेणार आहे आणि झोपवणार आहे त्याला. थांब आता. हां आता मी पाणी पिते, माझं सगळं आवरून झालेलं आहे. पाणी पिऊन आता पिलूला झोप होते. आता मी आता भेटूया अशाच नवीन व्लॉग्समध्ये पुढच्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.